महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित magel tyala saur कृषी पंप योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये मी नितीन केंद्रे तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, आपण आज थेट साईटवरती आलेलो आहोत. साईटवरती आल्यानंतर इन्स्टॉलेशन कसं असतं, ते कंपनी कुठली आहे, सोलार कुठल्या कंपनीचं आहे, मोटार किती एच पीची, अशा खूप प्रश्नावरती आपण आज चर्चा करणार आहोत. आणि आपल्यासोबत एक शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्याला आपण आज काही प्रश्न विचारणार आहेत आणि मोटर संदर्भात आणि सोलार संदर्भात खूप प्रश्न आणि प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग थेट त्यांच्याशी आपण संपर्क साधूया, ते आपल्यासोबत आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
गणेश माणिक केंद्रे.
ठीक आहे. तर हे जे सोलार आहे ते तुम्हाला पैसे भरल्यापासून म्हणजे अर्ज केल्यापासून किती दिवसाला तुमच्यापर्यंत आले?
तरी चार महिने लागले.
ठीक आहे, म्हणजेच पैसे भरल्यापासून हे जे सोलार आहे त्यांच्यापर्यंत चार महिन्याने आले. आणि जर हे प्लेट आहेत ते आता सध्या हे उन्हाच्या दिशेला आहेत, जर तुम्हाला ही जर प्लेटची दिशा बदलायची असेल तर ती बदलता येते का?
बदलतं ते येते ना, फिरतं हे सगळं.
येते का? ओके. तर तर हे स्ट्रक्चर आहे ते फिरतंय, म्हणजे जसं ऊन असेल तसं ते आपल्याला फिरवता येतंय. आणि जर समजा हे पावसाळ्यामध्ये ऊन कमी असतं त्या कालावधी कालावधीमध्ये पाण्याच्या प्रेशरमध्ये काय बदल होतो का?
कमी येतं आहे ना.
कमी येते. ओके. आणि समजा ऊन असताना पण जर मा पाणी मोटर जर कमी मारत असेल त्याच्यासाठी काही उपाययोजना आहेत का? ओके. आणि हे जे स्ट्रक्चर आहे, हे जे कंपनी आहे ते कुठल्या कंपनीचं आहे आणि त्या कंपनीचं तुम्हाला जे त्यांनी जे मदत केली ते तुम्हाला त्या कंपनीबद्दल काय बोलायचे?